नमस्कार सर्वांचे Agri Tech Maharashtra मध्ये सर्व सहर्ष स्वागत. तर सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यातील वातावरणामध्ये झपाट्याने बदल, बऱ्याच भागात जे आहे आपल्याला पाऊस आणि गारपिटीसह पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अचानक वातावरणामध्ये झालेला हा बदल एक कमी चक्राकार वाऱ्यामुळे होत आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार राज्यामध्ये पंधरा एप्रिल ते अठरा एप्रिलच्या दरम्यान पुन्हा एकदा वातावरण बदलून पाऊस पडेल, भाग बदलत पाऊस पडेल असं सुद्धा तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की वातावरणात पुढील एक दोन दिवस जे आहे बदल नक्की आहे, वातावरणामध्ये बदल होऊ शकतो. कोकणसह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात थोडी पावसाची शक्यता आहे, विदर्भामध्ये सुद्धा शक्यता आहे. मात्र पाऊस हा सलग पडणार नाही, टप्प्याटप्प्याने पडेल असा अंदाजसुद्धा यामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. अचानक वातावरणामध्ये बदल झाला तर सर्व शेतकरी मित्रांना व्हिडिओद्वारे सूचित करण्यात येईल.